रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
मुळी जास्त प्रमाणात चालू झाली. गळली नाही, सेटिंग चांगली झाली.
गळली नाही, सेटिंग चांगले, म्हणजे लोकांना कळी गळतीन, तुम्ही थिनिंग
चांगली.
थिनिंग
करताय. हा तुम्हाला बायोसमृद्धी पेरू स्पेशलचा रिझल्ट आलेला आहे. मग झिरो माहिती असताना, काही माहिती नसताना रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टने कमाल केली का नाही केली?
आम्ही हा हा कमाल केली, कमाल.
म्हणजे
औषधापासून ह्याला काय ना, औषधाने उलट ह्याचा बचाव झाला, व्यवस्थित एकदम बचाव झाला.
बचाव झालेला आहे. की दारणार बी टाकलं नाही, बॅग बी आणली नाही, काहीच केलं नाही, नुसती केंड आहे, काहीच नुसती केंड आहे.
हा, काहीच हा.
काय म्हणतो मी, नुसती केंडाव केंड केंडाव केंडा सोडलेली आहे.
नमस्कार, मी रामा ॲग्रोचा प्रतिनिधी नितीन सुभाष भानवसे. निमगाव केतकी पेरूच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. रामा ॲग्रोचे उत्पादन शेतकऱ्यांनी ह्या पेरूसाठी वापरले ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी शेंडे रोहित जालिंदर, निमगाव केतकी. हे माझे मोठे चुलते मोहन शेंडे.
रूट मॅच तुम्ही वापरलं सुरुवातीला, रूट मॅचचा रिझल्ट काय आला?
रिझल्ट जोरात आला, मुळी वगैरे सगळी फ्रेश चालत होती.
रूट मुळीवाल्यानंतर तुम्ही दुसरा डोस कुठला घेतला परत?
बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी नंतर मग साईज कळी सेटिंग.
बायोसमृद्धी कशासाठी घेतली होती? आणि त्यानंतर बायोसमृद्धी घेतल्यानंतर बायोसृष्टी,
बायोसृष्टी घेतली त्यानंतर स्टेप बाय स्टेप.
त्याचा रिझल्ट कसा आला?
त्याचा रिझल्ट जोरात आहे.
सुरुवातीपासून पेरू या क्षेत्राला आपण रामा ॲग्रोचे पूर्ण उत्पादन वापरले आहेत. आज पेरूचं हार्वेस्टिंग आहे,
हां, नेमकं.
ते फॉर्म बसवायच्या आधी निमकरंज, त्याचा रिझल्ट कसा आला निमकरंजचा?
हां, नेमकं जोरात रिझल्ट आला.
कसं तुम्ही वापरलं तर?
आपलं त्याचं ह्यासाठी थ्रिप्ससाठी परत
थ्रिप्स, मावा, तुडतुडीसाठी, अजून त्यावेळी चमक चकाकीची,
हां, मावा तुडतुडा, चमक बी जोरात,
ग्लेजिंग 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 ग्लेजिंग
ग्लेजिंग ही.
ग्लेजिंग पण जोरात आहे.
हां
एकदम खटाखट, ग्लेजिंग खटाखट. ग्लेजिंगचं काय बोलायचे नाही.
हां,
आता एवढंच की साईज थोडी कमी राहील, पण साईज आता उन्हाळा असल्यामुळं थोडीशी साईज राहणार.
कारण आपण ज्यावेळेस तुमचा भार धरला होता त्यावेळेस उन्हाळ्यात टेम्परेचर किती होतं आणि त्या पिरियडला तो बागा तुमच्या ह्या बागाची सक्सेस होऊ शकत होते का?
हां, उन्हाळा टेम्परेचर भरपूर वाटत नव्हती, पण सक्सेस झाले.
तुम्हाला दुसरे कोणी शेतकरी म्हणले होते तुम्ही बाग धरू नका उन्हाळ्यात, बरोबर का?
हां, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर बरोबर. हां हां,
तरी तुम्ही माझ्या विश्वासावर धरून तुम्ही बाग धरली.
धरले धरले.
मग त्या तुम्ही बाग धरल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ती?
नाही, व्यवस्थित वाटलं एकदम. त्या औषधाचा रिझल्ट म्हणजे एकदम व्यवस्थित वाटलं. पण आज हार्वेस्टिंग चालू आहे आणि साईज बी आहे, साईज मिडियम आहे, एवढी मोठी साईज चालू आहे.
हां, बरं, आज हार्वेस्टिंग तुमचं चालू आहे, तर तुम्हाला आज दर किती भेटला?
दर आता चालले 75, 72.
आता आपल्याला 72ने चालू आहे का?
आता सध्या 72 चालू.
75 चालू,
75 रेट चालू आहे.
75 रेट चालू.
तर मित्रांनो, आज ह्या बागाची हार्वेस्टिंग चालू आहे. तर ह्या बागासाठी आपण हार्वेस्टिंगला आपण ते पाहू शकतो की ग्लेजिंग, चमक, चकाकी कशा साईज कशा प्रकारे आली ती. चला म्हणून पाहूया, आपण बघूया. आज आपली इथं हार्वेस्टिंग चालू आहे पेरूची, पिंक तैवानची. तर ह्या पेरूसाठी तुम्हाला चमक, शायनिंग, ग्लेजिंग कसे जाणवली?
ग्लेजिंग खूप मस्त आहे, खूप मस्त आहे ग्लेजिंग वगैरे.
आपला आता हार्वेस्टिंग चालू आहे, ते किती तोडायला चालू आहे?
चौथा तोडा आहे.
चौथा.
हां, पहिल्या तोड्याला 800 किलो निघलेला आणि दुसऱ्या तोड्याला वाढत गेला, तिसऱ्याला आणि वाढला आणि चौथ्याला आता चालू आहे चौथ्याची.
पहिल्या तोडायला किती गेलं ते? दुसऱ्या? हां, बरं. आपण हा आता हार्वेस्टिंग चालू आहे आज ते त्या पेरूचा आपला रेट किती आहे?
हां, रेट आता चालूचा सध्याचा आहे 75 रुपये आणि ह्याच्या मागचा 70च्या आत काय गेलेला ना आपला बार.
हां, 75 नाही.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज निमगाव केतकी या ठिकाणी आज आपण पेरूच्या हार्वेस्टिंगच्या बागेमध्ये आज आपण आलेलो आहोत. आता नुकतीच ही बाग हार्वेस्टिंग झालेली आहे आणि आता कॅरेटात भरायचं काम चाललेलं आहे. तर या भागातील ज्या शेतकरी बांधवांनी रामा ॲग्रो कंपनीचं पेरूसाठी जे शेड्यूल आहे ते वापरलं, त्याचा कोणत्या कोणत्या टप्प्यावरती त्याचा काय फायदा झाला आपण या शेतकरी बांधवांकडे जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम राम.
राम राम.
मला सांगा, आता तुम्ही हा तुमचा पेरूचा हार्वेस्टिंग चालू आहे बरोबर ना? आता या पेरूच्या हार्वेस्टिंगला पहिल्या हा म्हणजे बाग धरल्यापासून ते आतापर्यंत रामा ॲग्रो कंपनीचं शेड्यूल वापरलेलं आहे.
आहे
तर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं?
रूट मॅजिक
रूट मॅजिक हे वापरलं. आता तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये रूट मॅजिक हे तुमच्या पेरूसाठी वापरलं. किती झाडांचा प्लॉट आहे पेरूचा तुमचा?
600 झाडाचा प्लॉट आहे
600 झाडांचा प्लॉट आहे. कितवा भार आहे तुमचा?
पहिला.
पहिलाच भार आहे. तर रूट मॅजिक सोडल्याच्या नंतर तुम्हाला या मुळीमध्ये काय बदल जाणवला का?
डबल बदल जाणवला, मुळी जास्त प्रमाणात चालू झाली.
डबल बदल म्हणजे काय जाणवला? जास्त प्रमाणामध्ये चालू झालेले. याच्या आधी तुम्ही ह्युमिक वापरत असालच की, पण तुम्ही रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक वापरलं आणि प्रचंड प्रमाणामध्ये मुळी का वाढली?
हो,
तर क्वालिटी काय?
Quality
quality. त्याच्यानंतर कळी अवस्था आहे. काय कळी अवस्था? तर कळी अवस्थेसाठी तुम्ही काय वापरलं?
बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी पेरू स्पेशल हे वापरलं. तर बायोसमृद्धी पेरू स्पेशल सोडल्यामुळं तुमच्या कळी अवस्थेमध्ये काय बदल जाणवला?
गळली नाही, सेटिंग चांगली झाली, चांगली झाली.
गळली नाही, सेटिंग चांगली झाली. पहिली गोष्ट मला सांगा, हा भार कधीच आहे? उन्हाळ्यातला का पावसाळ्यातला आहे?
उन्हाळ्यातला
उन्हाळ्यातला, ऐन उन्हाळ्यातला, म्हणजे एप्रिल 2024, एप्रिल मे 2024 मधला हा भार आहे.
उन्हाळ्यात. 43-43 टेम्परेचर.
43 टेम्परेचर होतं. अशा टेम्परेचरमध्ये निमगाव केतकी परिसरामध्ये प्रचंड बागांचं नुकसान झालंय. म्हणजे काय, 1000-1500 कळी होती पण अक्षरशः जमिनीतून लोळलेली आहे.
हा, झाली झाली झाली.
पण तुम्ही बायोसमृद्धी पेरू स्पेशल डोस सोडला, तुमची किती प्रमाणामध्ये कळी गळली?
नाही, गळीच नाही.
नक्की सांगा,
गळलीच नाही, खरंच गळली नाही,
नाही नाही, गळीच नाही.
त्यांना खोटं वाटेल.
नाही नाही,
नाही नाही गळलीच नाही
गळलीच नाही. म्हणजे पेरू स्पेशलनी, बायोसमृद्धी पेरू स्पेशलनी कमाल केलेली आहे.
आहे.
ते काय झाला?
येडा पेरू उलटा तोडून टाकला. येडा वाकडा पेरू तोडून टाकला.
येडा वाकडा म्हणजे थिनिंग केलं.
थिनिंग केलं, थिनिंग केलं,
थिनिंग केलं म्हणजे लोकांना कळी गळतीन, तुम्ही थिनिंग करताय.
केलं.
थिनिंग.
हा तुम्हाला बायोसमृद्धी पेरू स्पेशलचा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यानंतर साईज अवस्थेसाठी, हे झालं सेटिंग अवस्थेसाठी, साईज अवस्थेसाठी तुम्ही कुठलं प्रोडक्ट वापरलं?
स्पेशल बायोसृष्टी.
बायोसृष्टी. बरं, बायोसृष्टीचा तुम्हाला साईजला काय फरक जाणवला का न जाणवला?
चौथ्या पाचव्या दिवशी फरक जाणवला.
चौथ्या पाचव्या दिवशी फरक जाणवला नक्की?
हां, नक्की 100% खरं.
खरं का खोटं? 100%. आता मला सांगा, हा तुमचा 600 झाडांचा पेरूचा प्लॉट आहे, पहिलाच भार आहे, याला बेड फोडून बेड फाडून किती दाणेदार किती रासायनिक खत टाकलं?
हां, पहिलं. हां, काहीच नाही, फक्त खत टाकलंय.
अहो खरं बोला राव.
खत फक्त टाकलंय.
नक्की
नक्की फक्त खत आहे.
शेणखत. हा खत म्हणजे शेणखत आहे, गावखत म्हणा शेणखत म्हणा, बरोबर ना?
हा, शेणखत आहे.
ती बी एकच टेलर पडलंय, एकच टेलर पडलंय.
ती बी एक टेलर पडले 600 झाडाला,
एक टेलर आहे,
600 झाडाला एकच टेलर पडलं.
एक टेलर पडले, म्हणजे दाणेदार काही टाकलेलं.
हा, एकच टेलर पडलं. नाही नाही.
अजिबात नाही.
पण मला सांगा, आता जी कोण ही शूटिंग बघणार आहे, जे कोण हा व्हिडिओ बघणार आहे, ते आपल्याला येड्यात काढणार म्हणजे काढणार काय काय
हा,
त्याचा प्रश्न त्याच्यापाशी, आपली शेती आपल्यापाशी.
नाही.
आपले
तुमचं म्हणणं बरोबर आहे की त्याचा प्रश्न त्याच्यापाशी, पण आपली शेती आपल्यापाशी.
हा हा, आपल्यापाशी.
पण बऱ्याचशा लोकांचं बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं म्हणणं काय असतं की रामा ॲग्रोटेक कंपनीच्या युट्यूब चॅनलला रोज दुपारी 1 वाजता कंपल्सरी एक व्हिडिओ अपलोड होतो.
आपल्या लोकांचं काय घेते ना घेणं.
हा,
मग तो डाळिंबाचा असेल, द्राक्षाचा असेल, ऊसाचा असेल, केळीचा असेल, पेरूचा असेल, रोज दुपारी 1 वाजता.
एक
त्यांना वाटतं रोज 10,000 रुपये शेतकऱ्याला देतात. तसं काय केलंय का?
नाही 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 नाही.
नक्की. बरं, आता फॉर्म लावण्याच्या अगोदर आपण महाग महागडी बुरशीनाशक कीटकनाशक वापरतो, केमिकल युक्त, तर तुम्ही याला काय वापरलंय?
वापर नेमकरण फॉर्म लावायच्या आधी.
निमकरण. फॉर्म लावायच्या आधी किती फवारण्या केलेल्या आहेत?
नेमकरणच्या का फॉर्म लावायच्या आधी एकच केली आहे.
हा, एकच केली आहे, त्यानंतर फॉर्म लावला.
हा हा
आता हे कसं आहे, आहे का डाग डोक दाखवा बरं जरा, दाखवा दाखवा, डाग डोक काय आहे का?
हा, नाही नाही, काहीच नाही.
लोक म्हणतात आता काळे स्पॉट जसे डाळिंबावरती तेल यायचे तसे आता काळे स्पॉट कशावर चालू झालेले, पेरू
नाही
पेरू झाले.
चालू झालेले, काय आहे का?
नाही
नक्की सांगा.
नाही, काय नाही, नक्की नाही. काय
नक्की म्हणजे
आणि समक्ष दिसतोय की काय त्याला बरं, खोटं बोलायची गरजच काय?
दिसते तसं आहे, ही जरी दिसलं तर ह्यांना काय वाटतं हे खोटं आहे,
हा, नाही बरोबर आहे की. हा
खोटे
पण आपल्या खरं दाखवाय काय हरकत
हा, बरोबर आहे की, बरोबर आहे.
नाही.
नाही. म्हणजे सांगायचं तर रूट मॅजिक मुळीसाठी काम केलं, बायो समृद्धी पेरू स्पेशली कळी काढणं कळी
आपल्याला खरंच चालवायचं ना.
सेटिंग
सेटिंगचं काम केलं, साईजसाठी कोणी काम केलं, बायो सृष्टीने काम केलं, आणि डाग डुकसाठी काम कोणी केलं, निमकरणने.
नेमकं
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय इकडून तिकडून काय आणायचं काय पडलं का?
अजिबात नाही,
नाही नाही नाही,
काहीच पडलेलं नाही.
काहीच नाही, अजिबात.
काही वापरलंच नाही तसं.
आता ही 600 झाडांचा प्लॉट आहे तुमचा, या 600 झाडांच्या प्लॉटसाठी रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनाचा किती खर्च आला टोटल सांगा.
हो,
बाग धरल्यापासून आज हार्वेस्टिंग चालू आहे, हा किती खर्च आला?
हा हा, 13-14 हजार खर्च नक्की.
13-14 हजार नक्की. मी म्हणतो 15 पकडा हिशोबाला, का 13-14 म्हणलं की ती बघते आमच्याकडं काना नजरेनं.
हा,
13 म्हणजे आमचं बेसळ डोसला 13,000 जातो, खरं सांगा.
पुढे जातो, पुढे जातो.
म्हणजे 15,000 ऍटलिस्ट तुमचा खर्च आलेला आहे.
पुढे जाऊ.
सांगायचं तर की रिझल्ट टॉप आहे.
रिझल्ट
मला सांगा, आता निमगाव केतकी या परिसरामध्ये प्रचंड मागच्या 2023, 22 आणि 23 सालापासून पेरूची लागण झालेली आहे. या भागातलं डाळिंब हे नामशेष झालेलं आहे.
आहे आहे.
तर पेरू हा उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं काय, मी बऱ्याचशा दर्दी आणि अनुभवी शेतकऱ्यांना भेटतो की साहेब बेसोल डोस टाकावा लागतो, साहेब वॉटर सोल्युबल टाका सोडावं लागतं, साहेब ही फवारणी करावी लागते, पण ह्यांनी तुम्ही तसं काय केलेलं
काही केलं काहीच नाही,
काय
ही विश्वास बसत.
आणि मेन मुद्दा साहेब म्हणजे आम्ही ह्या पिकात
काहीच केलं
हा
पहिल्यांदाच चाललोय.
पहिल्यांदाच आहे नवीनच आहे,
बर
पहिल्यांदाच ही जी पिकं आहे ना, आम्ही पहिल्यांदाच ह्यात शिरलोय.
पहिलंच वर्ष आहे. पहिलंच वर्ष आहे. काही माहिती नव्हती आम्हाला,
बर,
आम्हाला ह्यातली एक काही झिरो माहिती होती.
काही माहिती झिरो माहिती आहे आम्हाला.
मग झिरो माहिती असताना,
हा
हे आम्ही हा
काही माहिती नसताना रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टने कमाल
हा हे आलेलं आलं
हा
केली का नाही केली?
हे
कमाल केली, कमाल केली. हा सत्य.
म्हणजे सांगायचं तात्पर्य मला तुमच्याकडे एक आमच्या शेतकरी बांधवांना हमी द्या, ज्याला काय येत नाही त्यांनी जरी रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती जर विश्वास ठेवला तर शेती पिकू शकते
हा
तरी सुद्धा शेती
का?
काय अडचण नाही, काय अडचण,
पिकू शकते, आरामशीर पिकू शकते.
नक्की
काय अडचण,
रामा
100%,
काय अडचण,
ॲग्रोटेकचा विश्वास ठेवला तर आरामशीर. हा
100%,
100% पिकू शकते.
काय अडचण. बरं आपल्या समोर दिसतोय की आता
100%.
हा
काही काय झाकून ठेवायचंय, काय
फसाफशी काय,
नाही नाही,
काय सरळ सरळ आहे काय
लांडी लापडी काय विषयच येत नाही,
विषयच येत नाही हो साहेब, विषयच येत नाही.
काय फळात आहे, आपण इथं तोडतोय, समक्ष
शेती आहे शेवटी.
तोडतोय सगळं.
चालू आहे, हे
ओके,
बरं हा, मला सांगा साहेब, हे म्हणजे नैसर्गिक आहे, ही
जाकरीत काय? हा
हा कंपनी एक साईज नाही, बरोबर आहे.
काही कंपनी नाही. एक साईज निघायला, बरोबर आहे. जसं परमेश्वर देईल ते झाड जसं उत्पन्न करेल, जसं ज्याला मटेरियल भेटेल ते आपल्याला लागाने साईज करेल.
नाही नैसर्गिक त्याचं काय,
ह्या विषय वेगळा, ही कंपनी नाही, त्याच्यामुळे एक साईज होणार.
बर, येस,
हे लहान मोठं होईल हा विषय वेगळा, पण ग्लेजिंग मात्र एकच नंबर आहे.
पण माल ग्लेजिंग हे माल चांगला, माल चांगला, माल
ग्लेजिंग मात्र एक नंबर
ग्लेजिंग मात्र एकच नंबर आहे.
ग्लेजिंग
टॉप आहे.
हा, टॉप ग्लेजिंग
बरं, मला सांगा आता निमगाव परिसरामध्ये जे काय पेरू बागायतदार तुमचे पै पाहुणे आहेत, मित्र आहेत, त्यांना तुम्ही सल्ला देऊ शकता का?
आहेत, आहेत बरेचसे.
वापराय काय हरकत नाही बाबा, माझं उत्पादन वापरलेलं.
100% देणार, 100% देणार, 100% देणार.
बरं शेतकरी मित्रांनो, निमगाव केतकी परिसरामध्ये रामा ॲग्रो कंपनीचं सल्ला केंद्र आहे डोंगरी कॉम्प्लेक्समध्ये. ज्या ज्या शेतकरी बांधवांना निमगाव केतकी परिसरामध्ये जर कोणाला फळबागेमध्ये, जर कोणाला तरकारीमध्ये उत्कृष्ट जर उत्पादन कमी खर्चामध्ये जर काढायचं असेल जैविक पद्धतीने, तर रामा ॲग्रोटेक कंपनीचं सल्ला केंद्र निमगाव केतकीमध्ये डोंगरे कॉम्प्लेक्समध्ये आहे. त्याचा नंबर आपण खाली स्क्रीनवरती दिलेला आहे, त्या स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि निमगाव केतकी परिसरामधील सर्व शेतकरी बांधवांनी जैविक उत्पादनाच्या माध्यमातून पेरू असेल, डाळिंब असेल, कोणतेही फळबाग असो आणि कोणतेही तरकारी असो, याच्यामध्ये कमी म्हणजे कमी बजेटमध्ये उत्पादन नक्कीच काढून घ्या. खुश तुम्ही?
खुश.
आणि दुसरा मुद्दा साहेब, उन्हाळा असल्यामुळं ही साईज कमी वाटते.
हां, थोडी मार खालाय
जर हा मार खालाय, साईजला मार खाल्लेला आहे
हा साईजला
टेम्परेचरमुळं, हा
टेम्परेचरमुळं.
टेम्परेचर मुळे
ह्या औषधापासून ह्याला काय ना, औषधाने उलट ह्याचा बचाव झाला, व्यवस्थित एकदम बचाव झाला.
बचाव झालेला आहे
आता बरीचशी लोक आली आणि विचारलं की यायला हे तुम्ही नक्की उन्हाळ्यात काय केलं, पण त्या टायमिंगला मला नक्की माहित नव्हतं की मुलांनी काय केलं,
हा, रोडवर थांबून बघते, पाहतात. काय केलं. हो, हा,
केलं. हा
हे नक्की मला माहित.
म्हणजे सत्य परिस्थिती ही.
मग आपण कसं आहे बरं, आता तिथं छताड बोडून सांगायचं का मी अमकं टाकलंय,
<laughs>
हा,
माहीतच काय नाही तर
बरोबर आहे.
हा, काय करायचं?
काय करायचं?
पण ज्या दिवशी माहीत झालं की दाणेदार बी टाकलं नाही, बॅग बी आणले नाही,
हा हा त्या दिवशी हा हा
हा,
काहीच केलं नाही, नुसती केंड आहे, काहीच नुसती
हा हा हा
काहीच केलं.
केंड, काय म्हणतो मी,
हा,
हा
नुसती केंडाव केंड केंडाव केंडा सोडलेली आहेत.
हा
म्हणजे मला खरं सांगा साहेब की आता पूर्वी लोक काय म्हणायची, पोत्याव पोती पोत्याव पोती पोत्याव पोती टाकायची मग शेती करायची.
हा पोत्या पोत्या
हो,
पण मला सांगा, पोत्याव पोती टाकून पोत्याव पोती टाकून शेतकरी पोत्याव आलेला आहे,
शेती करायची
आहे.
पण त्याला केंड वापरा काय हरकत आहे का?
आहेच आलाच, कायच अडचण नाही.
पण ती बी केंड कोणाची?
आता पोतो सोडायचं आणि केंद्र सोडा करायचं रामा ॲग्रोटेक.
रामा ॲग्रोटेकची. नक्की.
हा
बरं मला खरं सांगा, रामा ॲग्रोटेक कंपनीची काही केंड आहेत मार्केटमध्ये, आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये मिळत नाहीत, पण आपल्या सल्ला केंद्रामध्ये मिळतात, बरोबर का नाही?
हो, ठीक आहे. हो हो हो, मिळते मिळते.
पण ह्याचा रिझल्ट खरं चांगला आहे का?
काहीच आता
नक्की
नाही रिझल्ट.
समोर दिसतोय, हे तोंडी म्हणण्यापेक्षा समोर दिसतोय.
समोर दिसतंय, समोर दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या पेरू उत्पादक शेतकरी बांधवांना जर खरंच आपल्या पेरूमध्ये जर आमूलाग्र बदल जर करायचा असेल जैविक पद्धतीने, तर त्यांनी रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधू शकता.
हा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.